सगळे रशीला चिटकून उभं राहा. करायची सुरुवात. तुम्ही हसायला आणि शांत बसायला तयार आहात. गणपती बाप्पा, ओम साईराम. खेळ असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, कडेच्या वहिनी अय बघा ना, तळ्यात म्हणेल तर रस्सीच्या पुढं उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागं. हे दोन्ही पाय एकदाच टाकायचे. पुन्हा सांगतो, तळ्यात म्हणजे मळ्यात चुकलं की कळलं? एकाच वेळेस दोन्ही पाय टाकायचे. करू सुरुवात. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. चलो साईराम. सगळ्या माऊलींना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्यापैकी जेवढ्या जिंकतील प्रत्येकाला साडी दिली जाईल. रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात, बरोबर आहे ना? जमतंय ना? रेडी? तळ्यात. हो वहिनी, ते खाली सोडा, कसं दिसतंय? धरू नका, चांगलं आहे मॅडम. काय काय सांगावं तुम्हाला तर सारखं बरोबर मागं सारखं. हा चलो रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तिकडून तीन नंबरच्या पूजा वहिनी. हा का तुमने बुलाया, मै चली आई. वहिनी कल दोन्ही एकदाच टाका की सारखा समुद्राच्या पलीकडे गेले नागलगीन बघायला. हा ना, इथं रेडी. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तुम्हीच आले ना आता एकदा भूताचं म्हणून माप, जे पुन्हा आले ते आउट असं समजलं खेळ सगळ्यांना? चलो साईराम. मळ्यात, आयो बिचारी अशी आली जणू काय हिचा फॉर्म भरला आहे ना, दहा हजार मिळायचे लाडकी बहीण योजनेचे. कळलं ना? तुम्ही आउट आहे पण एक चान्स देतो. करू सुरुवात आता मी तुमच्या बरोबर. रेडी? हां ते फोटो प्लीज, मी ते सांगणार होतो. Thank you समजून घेतल्याबद्दल. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, सांगितले तरी तुम्ही आउट होणार. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या पुढे असू द्या, एक चान्स देतो. कळलं ना तुम्हाला सगळ्यांना? अशा पद्धतीने उड्या मारायचे. रेडी? साईराम. करू सुरुवात. तळ्यात. वहिनी तुम्ही पहिले इकडून खाली जावा बरं, असंच कडकडं मग देवळाला ताप नको. गेले तुम्ही. हे साडी बरं की जाताना साडी घेऊन जायचं प्रत्येकाने. तुम्ही पण गेले ना वहिनी, या पुढं. असू द्या, तुम्ही लय मेकअप बेकअप केला म्हणून चान्स तुम्हाला. जाताना त्या बाजून उतरायचं. सर काय इकडं सर का? हां लक्ष द्या ना माझ्या आवाजाकडे व्यवस्थित. रेडी? कळलं वहिनी? सर वा, जाऊ ना पलीकडे वहिनी. हा करू सुरुवात. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? मळ्यात दोन्ही टाका ना एकदाच. रेडी? तळ्यात. कसं लग्न झालं वहिनी तुमचं? लव्ह मॅरेज ना अरेंज मॅरेज? काय करतात साहेब?
मिस्त्री.
मिस्त्री आहेत. किती वर्ष झाले लग्नाला? काय प्रगती?
दोन मुलं, एक मुलगा, एक मुलगी.
ही प्रगती आहे. अहो मी ह्यांना विचारलं साहेब काय करतात, ते म्हणले मिस्त्री आहे. पुन्हा त्यांना विचारलं, म्हणलं काय प्रगती दहा वर्षात? एक मुलगा आणि एक मुलगी झाली, ही प्रगती.
घाबसायशी घाणेरड्या काही सांगता काय? सरळ सरळ सांगायला दोन पोरं झाली का प्रगती आहे? असलं नसतं प्रगती म्हणजे घर गाडी असलं तसलं पोरं काय प्रगती गावाचा घर काय? हा ना, सरळ म्हणलं काय प्रगती म्हणलं दोन पोरं झाले ते कसं बाई बाईने तुला सुचलं. चला असू दे, बिचारे गरीब वाटते, घालवतात त्यांना. रेडी? तळ्यात पुढे पुढे. हा काय झालं सर इकडे मी आहे, मिटवून घेतो ना मी. काय झालं?
काय नाही, साईडला जावा जरा.
कार्यालयाच्या बाहेर जातो की
पलीकडे म्हणलं.
नाही? आमची आजी म्हणजे तुमच्याच बाजूला उभा राहा. हा म्हणजे ते भांडतुकडे येते त्यांच्याच बाजूला उभा राहा. करू सुरुवात. रेडी? मळ्यात तुम्हाला काय जेसीबी आणणार का उचलायला? जावा ना मागं. काय वाका वाका बघायला लागलो अजून. रेडी? रस्सी सरळ जातात पलीकडून. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात मळ्यात नाही वा. रेडी? तळ्यात. वहिनी तुम्ही कुठून आले? बरं. रेडी? तळ्यात. सारखं बरं. ह्यांचा टेम्पो पलटी होण्याची दाट शक्यता आहे. कुठल्या तरी घाटात कार्यक्रम होऊ शकतो. तुमचे साहेब काय करतात?
कार्पेंटर आहे.
बरं बरं. त्यांचे मिस्त्री, तुमचे पेंटर आणि तुम्ही
होय, घरात असते.
घरात असतात. ते हाऊस वाईफ तुम्ही मला की जरा भारी वाटते.
हाऊस वाईफ.
बरं बरं बरं. घालू तुम्हाला आता. रेडी? मळ्यात जाऊ द्या, बिचारी गरीबाचे वाटते. हो का? तळ्यात म्हणलं की मळ्यात आणि खळ्यात समोर.
पुढे.
लक्ष द्या, त्यांना घालवतो. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. काय होतंय का नाही तुम्हाला? रेडी? तळ्यात तळ्यात. पूजा वहिनी तुम्ही जावा, तुमचा काहीतरी प्रॉब्लेम जाणवायला लागला मला. सर का इकडं. हा रेडी? ह्या आउट होते बरं का आता. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बिचारे ब्रेक मारून गाडी पुढे येते. रेडी? मळ्यात मळ्यात. लक्ष द्या गेले पाठवा. रेडी? मळ्यात. गेले की तुम्ही तिथून जाऊ द्या खाली. दोन मिनिटं, दोन मिनिटं. वहिनी अ माझ्याकडनं तुम्हाला ए साडी आहे इकडे आहे, साडी घ्यायची आहे. मी हे सरळ करायला लागलो. तुम्हाला काय वाटलं? अय, परवडेल का वहिनी? ते अडकलं, सरळ केलं. चल हा, बिचारलं टेन्शन आलं नेमकं पाय झालं. बाबा बिघडला का काय? हा आहे ना. हो वहिनी ऐका ना, काय नाही टाटा म्हणायचं तसं नाही हो. बिचारी गरीबाची हसून खेळून गेली म्हणजे काय होतंय? काय का नाही वहिनी? तुमचं कसं झालं?
Love marriage.
आ तुझे देखा तो ये इशारा सनम. वहिनी वहिनी हा इकडे. कुठे ओळख झाली होती? तुमचा इंटरव्ह्यू, ओळख कुठे झाली?
कॉलेज.
बरं, तुम्ही हे करायला जात होते, शिकायला जात होते कॉलेजला, बरोबर. हा, आणि साहेब?
ते पण.
बरं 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 बरं. हां, कधी झालं?
दोन हजार वीस.
बरं, म्हणजे लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये. बरं, विचारू का, पहिलं पहिलं कोणी प्रपोज केलं होतं?
कोणी करणार त्यांनी.
त्यांनीच केलं का? हां, आता महत्वाचं आहे का? बसा. काय म्हणले होते? काय म्हणले होते? तसं नाही, सिरियस आहे का? मोठ्याने सांगायचं काय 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 म्हणले? भांडी घासायला येतात का? काहीतरी म्हणले असतील ना. आता आमचा भाऊ एवढा जर तुम्हाला प्रपोज करत होता तर काय म्हणले ते? हो, चुकीचा प्रश्न आहे का? आपलं विचार म्हणून विचारते मी. जेवले का? काय जेवले? कसं काय म्हणले? हां, काय म्हणले? असं असं म्हणले, असं असं म्हणले, काहीतरी म्हणले असतील ना. हसायला लागले, गाल दुखायला लागले, काय झाले? इकडे वहिनी, इकडे. छान मेकअप झालाय तुमचा. हा, काय म्हणले?
काय नाही.
मग कसं काय लग्न झालं? काय नाही म्हणले तर?
त्यांना त्यांचा मला स्वभाव खूप आवडला, म्हणजे दुसऱ्या मुलासारखं नाही, असं काळजी, मुलींची काळजी.
हा, आणि शाळेची काळजी, कॉलेजची काळजी कोण घेत होतं?
ते शिक्षक घ्यायचे, मी स्वतः पण घ्यायची.
हा, हा, ते ते त्यांना किती टक्के मिळाले
पडले, सत्तर टक्के पडले.
आणि तुम्हाला?
मला बी तेवढेच.
कट टू कट तेवढे.
हा.
तुम्हाला जास्त असतील हो.
नाही, सेम आहे. ग्रॅज्युएशन म्हणल्यावर सेमच मार्क असतात.
प्रगती नाही, प्रगती बघा.
नाही नाही.
तुमच्या प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, शुभेच्छा. वा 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 वा. भांडणं होतात का हो?
लव्ह मॅरेज म्हणल्यावर थोडं भांडणं हे असणारच ना.
ह्यांच्यात का दगडफेक होती काय? थोडी थोडीच भांडणं असते तिकडे. नवरा बायकोची भांडणं थोडी थोडीच असते ती. बरं, महागार कोण घेतं? तेच तेच घेणार.
हा.
काय करणार बिचारा, आहे का नाही? लक्ष द्या, यांना घालवतो आता. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात तळ्यात, चल रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी. तळ्यात. अरे.
प्रॅक्टिस करून आला काय तुम्ही सगळ्या? कोणच आहे नाही. रेडी? मळ्या मळ्या.
कन्फ्युज झाले थोडी.
बरं, व्हॉट्सअपला सांगा काय झालं ते. ह्यांना साडी देऊन सन्मानानं खाली जाऊ द्या. वहिनी वहिनी लय वाईट वाटलं
मला खूप आनंद झाला स्टेजवर येऊन थोडी मज्जा करून.
कशामुळं?
हा, तर खूप आनंद.
वहिनी तुम्हाला हे राजूभाऊच्या वतीने गुगल पेला नंबर आहे का? गुगल पेला ते पिको फॉलला पैसे पाठवले असते हो.
काहीच नाही. मी स्वतः करते.
हा मग जमतंय, काय नाही. चला इकडं. रेडी? हा मग कुठं जाऊ?
तिकडे नाही.
तिकडे जाऊ. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या.
तिथं नव्याण्णव बनलं होतं तुम्ही.
मग कुठं पत्र्यावर जाऊ का? बरं हा रेडी? मळ्या. हा बरोबर आहे की. हा तळ्या मळ्या तळ्या. आता काय जेसीबी उतरायचं का तुम्हाला? रेडी? तळ्या. कदम वहिनी गेल्या. हा सरका वहिनी. काय नाव म्हटले?
अश्विनी
अश्विनी. चांगलं नाव आहे. रेडी? तुम्ही कुठं राहता?
वैराग.
आणि साहेब च्या मिळून तिकडंच राहता दोघं पण.
वैराग.
करू सुरुवात. ह्या आउट होती ना. तळ्या. चल रेडी? मळ्या तळ्या तळ्या. ह्या गेल्या. रेडी? तळ्या. नाही नाही नाही, एकदा ट्राय करू शकतो का आम्ही भाऊ? एकदा ट्राय करू नंतर सगळ्या जणी जिंकल्या तुम्ही फायनलला सगळ्या. सरका बहिणी इकडं. रेडी? हे ते या ना बाया. हा रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. चौथ्या गेल्या लता. हा रेडी? तळ्या तळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवा.